नुकतंच महंत namdevshasri यांनी एक वादग्रस्त विधान केलं आहे. महंत namdevshasri असे म्हणतात की धनंजय munde आमच्या क्षेत्रात असते तर संत झाले असते, असं त्यांचं वादग्रस्त विधान आहे. या संदर्भात गावकऱ्यांना काय वाटतं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. संतांची परंपरा महाराष्ट्राची आणि धनंजय मुंडेला कुठेतरी संत करण्याचा प्रयत्न namdevshasri यांनी केला आहे, तुम्हाला काय वाटतं?
चुकीचं आहे. संताची बरोबरी कुणीही करू करू शकत नाही. तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, गोरोबा काका या संताची बरोबरी कुणीही करायची नाही. एवढ्या स- संतोष देशमुख सरपंचाची एवढी मोठी क्रूर हत्या केली तरी सुद्धा हत्या करणाऱ्या लोकांना हे जर पाठबळ देत असेल तर ह्यांना बंधू संत म्हणावं, हे पोटजगे संत म्हणावं. तुकाराम महाराज म्हणतात, ऐसे कैसे झाले बंधू जे संत, हा कर्म करून या पाप फेडी, असे तुकाराम महाराज म्हणतात.
कर्म करून या.
तरी हे सगळं खोटं आहे. संतोष देशमुखांना न्याय मिळावा ही आमची वारकरी संप्रदायाची इच्छा आहे.
ज्या गुन्हेगारांनी हत्या केली त्यांचं समर्थन तर केलंच आहे, परंतु भगवानगड हा अठरा पगड जातींचा भगवानगड, हा कुठल्या एका जातीच नाही. पण या भगवानगडावरून नामदेव शास्त्रींनी एखाद्या राजकारणाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे का, की त्यांनी संतांचा वारसा चालवत असताना, पुरोगामी संतांचा विचार पुढे देत असताना कुठल्या राजकीय पक्षाला पाठिंबा देणे योग्य आहे का, किंवा या महाराज लोकांनी राजकारणात येणे योग्य आहे का?
हे राजकारणाचं क्षेत्र नाही, हे संतांची पार्श्वभूमी आहे. ह्यात कुठल्याही संता महाराज लोकांनी लक्ष घालू नये, कृपया ही विनंती. आणि जर तुम्हाला संतोष देशमुखांना मारलंय, त्या ज्या मारणाऱ्या लोक जर तुम्हाला जर त्यांना पाठिंबा द्यायचा असेल तर सर्व हे पृथ्वीवरली लोक आहेत, सर्वांना मारून टाका म्हणावं त्यांना, विषय मिटला. कशाला तुम्ही असं करताय? हा एवढ्या चांगल्या सरपंचाला तुम्ही मारले, त्या माणसाने एवढे पुरावे भक्कम असताना सुद्धा तुम्ही म्हणताय मारलं नाही, हे चुकीचं आहे. तरी कुठल्याच वर्ग संप्रदायाने राजकारणात लक्ष घालू नये, एवढी माझी नम्र विनंती.
अ, मला सांगा तुम्ही, संतोष देशमुखांची हत्या ज्या आरोपींनी केली त्या आरोपींच्या संदर्भात महंत namdevshasri असं म्हणतात की आरोपींना अगोदर मारलं होतं, त्यांच्या कानाखाली मारली होती किंवा त्यांना अगोदर मारलं होतं. आरोपींना मारल्यामुळे आरोपी चिडले किंवा त्यांचा इगो हर्ट झाला आणि म्हणून त्यांनी संतोष देशमुखांची हत्या केली, असं वादग्रस्त विधान महंत namdevshasri यांनी केले. तर तुम्ही काय सांगाल या संदर्भात?
एक तर कसं आहे माहिती आहे का, namdevshasri यांनी या हत्येचं किंवा हिंसेचं अहिंसेचं समर्थन ही करू नये. आपण महाराज आहोत आणि लोक आपल्याला जर मान मानत असेल बरं का, तर त्या महाराजांनी <clears throat> किंवा कुठल्याही महाराजांनी हत्येचं समर्थन केलं नाही पाहिजे. ह्याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुम्हाला संविधान मानायचं नाही किंवा तुम्ही संविधान मानत नाही.
एकीकडे आरोपींना कानाखाली मारलेली त्यांना दिसली, परंतु संतोष देशमुखांच्या पाठीचं साल्ट निघालेलं namdevshastrina दिसलं नाही का? काय वाटतं तुम्हाला?
मी पहिलं सांगितलं होतं की महाराज लोकांनी हत्येचं समर्थन करू नये, पण आता जसे पाठीमाग आता पुराणा पुराणात जर आपण गेलो तर देवांचे जसे गुरु होते तसेच राक्षसांचे पण गुरु शुक्राचार्य होते. तर आज मी त्या namdevshasriंना शुक्राचार्याची उपमा देऊ इच्छितो आणि ते आता समर्थन म्हणजे राक्षसाचं समर्थन करणारे शुक्राचार्य होतेच ना, मग आता तसेच शुक्राचार्य आता परत जन्माला आले असा मी तरी समजतो बाबा. काय हत्येचं समर्थन करणं म्हणजे
असा कुठली गोष्ट नामदेव शास्त्रीची मुंडेंना माहित आहे किंवा munde namdevshasriचं असं काय उघड दुकान करणार आहेत की ज्यामुळे शास्त्रीला भीती वाटते?
आता namdevshasriंचं आणि munde सा munde यांचं काय आर्थिक देणं घेणं, काय आर्थिक लागे बांधे हे त्या दोघांनाच माहिती आहे, किंवा एकमेकांनी कुठं काय कोणाचं काय कुठं लपवलंय हे एकमेकांना माहिती आहे. आणि त्यामुळे चोर चोरीचं समर्थन चोरच करणार, समर्थन चोरीचं कोण करणार, चोरच करणार. त्यामुळे ते दोन्ही चोर असं मी मी तरी म्हणतो. आता आज आज मला म्हणायची वेळ आली, कारण त्यांना ज्यांना आपण शास्त्री महाराज असं मानत होतो बरं का, तर त्यां असं एकंदरीत त्यांच्या त्या भाषणावरून किंवा बोलण्यावरून तर वाटत नाही की आता त्यांना महाराज म्हणावं शास्त्री म्हणावं, असं मला तरी वाटत नाही हो.
walmikkarad कोणाचे माणूस होते सर्वसामान्यमध्ये, कुणाचे काय लोक प्रतिक्रिया?
ते शास्त्री तुम्ही त्या धनंजय मुंडेंना, तुमचे जे भक्त आहेत का परमभक्त धनंजय munde, यांना विचारा की walmikkarad हे कोणाचा जीव आणि कोणाचे समर्थक आहे ते तुम्ही तुम्हाला जर माहित नसेल शास्त्री तर तुम्ही ते धनंजय मुंडेंना विचारा की walmikkarad कोणाच्या जवळचे आणि कोणाचा आत्मा आहे ते तुम्ही विचारा तेवढं.
पंकजाताई मध्यंतरी सभेमध्ये एकदा म्हटल्या होत्या की धनंजय मुंडेचं पान सुद्धा walmikkaradशिवाय हलू शकत नाही.
मग पंकजाताईंना विचारा. तुम्हाला जर माहितीच माहितीच नसेल किंवा तुम्हाला जर धनंजय munde संत वाटत असतील तर पंकजाताईंना पण विचारा तुम्ही, किंवा हे जे ज्यांनी हत्या घडवून आणली, घडवली, केली, हे walmikkarad किंवा सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, चाटे हे कोणाचे समर्थक आहेत, कोणाचं काय आहे, हे तुम्ही तुम्हाला जर माहिती नसेल पूर्ण तर तुम्ही पंकजाताईला जरी विचारलं तरी तुम्हाला त्याची पूर्ण माहिती मिळून जाईल.
यांची साकडी आहे का? सुदर्शन घुलेचा मोरक्या अक्का walmikkarad, कोण कोणाचा अक्का आहे?
आता एकमेकाचं ते कसं आहे, अक्का म्हणायची गरजच नाही. आता शास्त्री महाराज आम्हाला तर मेन आका तुम्हीच वाटायला लागले, जर समर्थन करायला लागले म्हणलं का मेन आका तुम्हीच वाटायला लागले ह्याचा अक्काच्या अक्का जे आमचे सुरेश अण्णा धस निस्वार्थी त्यांनी हे केलं हो. की कुठल्या जनभावना जनभावना लक्षात घेऊन माणूस काय करत असतो, जनभावनेचा विचार करत असतो.
धनंजय मुंडेवरती जे काय आरोप आहेत,
सर्वसाधारण माझ्या हिशोबानं पाहता तसं बरंच आरोप त्यांच्यावर आहेत. आता त्यांची दहशत एवढी आहे आणि माणूस आहे तो त्यांच्या विरोधात बोलायचं म्हणलं तरी शांत आवाजात बोलतो आणि गपचीप, कारण म्हणतो आमच्या जीवाला धोका आहे.
म्हणजे परळीमध्ये एवढी दहशत आहे.
ही वस्तू दहशत आहे परळीमध्ये, एवढी दहशत आहे त्यांची, असं सर्वसामान्य लोक तिथली म्हणतात.
हा हा. हम्म. हम्म.
विचार करा, हा माणूस कुठं पोचलेला असेल?
हम्म.
आज मंत्रीपद वर्षानुवर्ष भोगतात, बरोबर, आमदारकी पद दहशत, अधिकारी वर्ग ह्यांचा सगळा, नोकरदार ह्यांचे सगळे, मर्जीतले ह्यांच्या सगळे, पार्क कमिशनर पासून जिल्हाधिकारी ह्यांच्याच मर्जीतली माणसं.
कुठे तर जातीला पुढे केलं का नामदेव शास्त्रींना? कारण namdevshasri ज्या जातीमध्ये येतात त्याच जातीचे धनंजय munde आहेत. मग जातीचं आहे म्हणून बाजू घेतले का? काय वाटतं तुम्हाला?
जातीचा आता जाती जातीची बाजू हत्येत ह्या हिंसाचारात जातीची बाजू ही कधीच घेऊ नये कोणाची, कुणी आणि कोणाचीच घेऊ नये. किंवा याच्या अगोदर बघा आ- आतापर्यंत जेवढे जेवढे अन्याय झाले बरं का, काही सामाजिक अन्याय भरपूर झालेले आहेत किंवा कुठले अं, सामाजिक अन्याय झाले म्हणून संपूर्ण जात कधीच त्या आरोपीच्या समर्थनात उतरलेली बघितली नाही, आम्ही तरी बघितली नाही बाबा माझ्या जन्मापासून आजपर्यंत. पण एकमेव असं महाराज महंत अं, आरोपीच्या समर्थनात अं, हे हा नवीनच पायंडा दिसायला लागलेला आहे. आणि तो हा जो पॅटर्न आहे का, beed पॅटर्न आणि परळी पॅटर्न, हे म्हणतायत ना beed बदनाम व्हायला लागलं. अहो, beed बदनाम नाही, बदनाम तुम्ही केलं beed, ते आता फक्त ओपन झालंय. beed हे बदनाम कुणी केलं? सरळ सरळ munde घराण्यानी केलं. केलंय का नाही? त्याचं उत्तर द्या आम्हाला. तुम्ही जर हे घोटाळे हे केले नसते, गोरगरिबावर अत्याचार केले नसते, पापाचा हा घडा भरत असतो आणि तो आता भरलेला आहे. मग तुम्ही आता ती जात पुढं करून या जातीच्या छत्राच्या आड लपू नये.
काय वाटतं तुम्हाला?
जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. संतोष देशमुख हा आमच्या बार्शी तालुक्यातला व्यक्ती, म्हणजे आमच्या बार्शी तालुक्याचा युवक नागरिक, म्हणजे आमचे थोडक्यात चिरंजीव म्हणायचे थोडक्यात. मग एक तुम्हाला सांगतो की संतोष देशमुख बार्शी तालुका सोडून beed जिल्ह्यात जातो आणि हिवडी त्याची इज्जत कमीवतो. हा माणूस काय सामान्य नसेल, कारण गोरगरिबाचा ती वाली असेल. तर एक सांगतो तुम्हाला, मुंगी जरी चावली, मुंगी साधी, तर आपण मुंगी चावली तरी आपण सहन करतो, त्या मुंगीला अजून आपण बाजूला काढतो की हिचा जीव घ्यायला नको आहे. माणूस ही काय मुंगी नाही, चिलट नाही, मच्छर नाही माणूस. मग आज तुम्हाला सांगतो, जे संभाजीराजाची घटना तुम्ही घडवली त्या पद्धतीनं आमच्या संतोष देशमुखची घटना तुम्ही घडवली घडवली ही तुम्ही मान्य करावं लागेल. आणि जर पंकजाताई त्यात त्यांचा काय दोष नसेल, धनंजय मुंडेंचा काय त्यात दोष नसेल, तर त्यांनी मुद्दा उचलून धरावा. ज्यांनी संतोष देशमुखावर अत्याचार केला त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. अहो आम्हाला खायला अन्न नसतं आणि ह्याची दोन दोन हजार कोटीची इस्टेट ही walmikkarad दोन दोन कोटीची इस्टेट त्याची, मग ही त्याच्याकडे आलं कुठून? अरे बाबानू, मुंगीची सुद्धा किव येते आपल्याला. मुंगीची काय बकर आहे का जनावर आहे माणसं कापायला आणि मारायला? बरं मारलं, अरे कुण्या ह्याच्यात मारलं तुम्ही? काय त्याचा हाल केलं? काय त्याच्या जीवाला वाटलं असेल त्या आमच्या तालुक्याच्या माणसाला? आमचा तालुका बार्शी तालुका, पाणी पाणी करीत असताना अरे तुम्ही तोंडात मुतताव, आज काय तुमची लायकी? आज तुम्ही कशावर धन कमी होता, काय संपदा कमी होता तुमच्याजवळ? ह्या संपत्तीला तुमच्याजवळ कोण आहे बटन तुम्हाला नरकात जागा नाही, नरकात. मग मला एक सांगायचं आहे, आज ही संविधान बाबासाहेबांनी लिहिलंय, आज तुम्ही त्याचा अपमान करताय हा, आणि ही तुम्ही सगळं दाबायचा प्रयत्न करताय. आज तुम्हाला सांगतो, फडणवीस साहेबाला तुम्ही राजीनामा मागताय. अरे कोण मागताय तुम्ही राजीनामा? तुम्ही सगळे आहो ना,
मग धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला पाहिजे का?
द्यायलाच पाहिजे.
अजून पण का घेतला जात नाही?
ते आपल्या मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे, फडणवीस साहेबांनी, अजितदादांनी, अजितदादांनी तर ठोक निर्णय घ्यायला पाहिजे.
अजित पवाराविषयी काय मत आहे तुमचं?
अजितदादाला म्हणजे आम्ही अजितदादा आणि शरद पवार साहेबाला आम्ही जीवाची माणसं मानतो. मग ही जर ह्यांच्या महाराष्ट्रात ही घडत असेल घटना तर ह्याला अर्थ नाही, काहीच अर्थ नाही ह्याला, ह्या गोष्टीला अर्थ नाही. आज त्या माणसाचा जीव घेताना त्याचा हाल हाल करून त्याला मारलं, काय त्याला वेदना झाल्या असतील? अरे किडा मुंगी आहे काय? तुम्ही माणसं जर अशी मारताय करताय, जे ह्यांनी कार्यक्रम घडवलाय ना ह्यांना फाशी द्यायला नाही पाहिजे. फाशी देऊन सुद्धा ह्यांना राळा राळा ह्यांचं तुकडं करायला पाहिजे ह्या व्यक्ती वापर. हा, आणि ह्याचा सूत्रधार कोण आहे? ही गृहमंत्री, मुख्यमंत्री ही जी पदावर बसलेली आहेत ना, आम्ही मतदान करून, आम्ही मतदान केलंय, आम्ही आज आम्ही झोपडीने राहतोय आणि तुम्ही सत्तेत आहात, खुर्चीवर आहात, ही याचा निर्णय तुम्ही पक्का घ्यायला पाहिजे. आणि पक पंकजाताईला आणि धनंजय munde तर माझी विनंती आहे,
देशमुख कुटुंबियाला न्याय मिळेल का?
आयुष्य मिळणार. संविधान आहे, बाबासाहेबांनी घटना लिहिलेली आहे, त्यात तुम्हाला सांगतो कुठलाच काय हे करता येणार नाही.
जर न्याय भेटलाच नाही देशमुख कुटुंबियांना तर सर्वसामान्य जनता म्हणून तुम्ही काय कराल?
हम्म तर आपण तर आपण रस्त्यावर उतरू. हम्म त्या व्यक्तीसाठी आपण सुद्धा बलिदान देऊ. हम्म पण ह्या जी आहेत ना कोण चोर, ह्यानी जी
आता चोरांना ज्यांनी हत्या केली त्यांचं समर्थन नामदेव शास्त्रींनी केले, महंत नामदेव शास्त्रींनी.
हम्म हम्म
आणि धनंजय munde जर आमच्या क्षेत्रात असते तर संत झाले असते, अशी उपमाच दिले संतांची धनंजय मुंडेला.
हम्म हा
काय वाटतं तुम्हाला?
मला एकदम त्याचं बेकार वाटतंय. अरे काय तुमच्या हातात महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र तुमच्या बापाचा आहे काय? महाराष्ट्रात घडीला कोणी शाहू फुले आंबेडकर छत्रपतींनी महाराष्ट्र घडीला. अरे तुम्ही आयत्या पिठावर कुठे हाणायला लाव, आयत्या पिठावर कुठे आहे ती बी आमच्या जनतेच्या जीवावर. हम्म
म्हणजे हा महाराष्ट्र शिवराय शाहू फुले आंबेडकरांचा आहे, संतांचा पंतांचा हा महाराष्ट्र आहे. गाडगे बाबानंतर इथं संत नाहीत झालेले.
हो,
इथं कुणीही कोणाला संतांची उपमा देऊ नये किंवा एखाद्या मंत्र्याला, एखाद्या राजकीय लोकाला संत म्हणणं कदापि चुकीचं आहे.
देऊ नये, चुकीचं आहे. दरदडीचा अपमान करतात त्यांचा. ज्यांनी महाराष्ट्र घडवला ना त्यांचाही अपमान आहे. अरे तुम्हाला कोण कुत्रे विचारित नाही, कुत्रे सुद्धा विचारित नाही. तुम्ही फक्त दादागिरी आणि तुमच्या दहशतवर. आम्ही तुमचा व्हिडिओ बघतोय ना, आमच्या जवळ मोबाईल आहे, तुमचा व्हिडिओ बघतोय. जर एखादा कार्यकर्ता हिकून तिकडे गेला तुम्ही म्हणता तू माझ्या इकडे ये, तुला मी सांगतो का असतं ती, आणि तू त्या गलीत फिरकायचं नाही ना ह्या गलीत फिरकायचं नाही. अरे काय तुमच्या बाबाची आहे काय हुकुमशाही आहे काय लोकशाही आहे? लोकशाहीत प्रत्येकाला बाबासाहेबांनी अधिकार दिलेला आहे. इंदिरा गांधीच्या काळात राजकारण होतं, पण तिच्या अजून सुद्धा आम्हाला वाटतं की फिरून झालं मला हे इंदिरा गांधी. आणि तर ह्या संतोष देशमुखाला न्याय मिळाला पाहिजे, थोडी माझी विनंती.
namdevshasri स्टेटस पण बरेच लोक ठेवत होते, सकाळी सकाळी सहा वाजता स्टेटस ठेवायचे, ऐकायचे. तुमची भावना होती का आता नामदेव शास्त्रीला शास्त्री महाराज म्हणायची?
आतापर्यंत आपण नामदेव शास्त्रीला बरंच मानत होतो, बरंच म्हणजे खूप मानत होतो, कारण एक महंत आहेत म्हणून मानत होतो आपण त्यांना, समाजाच्या म्हणून आपण कधी मानलं नव्हतं त्यांना. पण अं, एकंदरीत अं, असं मला तर म्हणायचं आहे आता की <clears throat> शुक्राचार्याला पण मानणारे राक्षस होते ना,
नाही, आता नामदेव शास्त्रीला लोक namdevshasri महाराज न म्हणता नामदेव सानप म्हणू लागले आहेत.
सानप आहेत ते, सानपच आहेत.
पण पाहिलं, या होत्या बार्शीकरांच्या प्रतिक्रिया, या होत्या बार्शीकरांच्या मनातल्या भावना आणि त्या भावनांचा कुठेतरी हा उद्रेक झाला आहे. चॅनल.